शिवसेना पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कोपरगाव शहरात विद्यार्थ्यांना मिष्ठान भोजन देत विविध सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव शहरात शिवसेना पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप, रुग्णांना फळे वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवित शिवसेना युवासेना यांच्या वतीने हा वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षी देखील शिवसेना युवा सेनेचे शेखर कोलते, सिद्धांत शेळके, नितेश बोरुडे यांनी पुढाकार घेत आज शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी शिवसेना युवा सेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरातील लायन्स मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन या सर्व विद्यार्थ्यांचे तोंड गोड करत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या आहे. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे कैलास जाधव, प्रमोदांना लभडे, शिवाजी ठाकरे, श्रीरंग चांदगुडे, भरत मोरे, दिलीप आरगडे, प्रकाश शेळके, कलविंदर सिंग दडियाल, सिद्धार्थ शेळके, नितेश बोरुडे, कालवापा आव्हाड, बालाजी गोर्डे, सोमनाथ लोहकरे, प्रवीण शिंदे, राजू कपोते, सचिन आव्हाड, सोनू आव्हाड, शेखर बोरावके, माधव आहेर, अमोल भालेराव, शिवम नागरे, वसीम पटेल, रुपेश शिनगर, सोनू आव्हाड, रवी कतले, नितीन घुगे, अमजद शेख, वैभव गीते, सतीश शिंगाणे, बाळासाहेब साळुंखे, शेखर कोलते, विकास शर्मा, गगन हाडा, प्रफुल्ल शिंगाडे, श्रीपाद बसाळे, मधु पवार, वर्षा शिंगाडे, अश्विनी होने, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानचे दैवत आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा विचार, या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हा विचार घेऊन या महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाच्या मनामनामध्ये बसलेले या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज या मुकबधीर विद्यालयामध्ये शिवसेना युवा सेनेच्या वतीनं मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने कोरोनाच्या संकटामध्ये ज्यांनी वाचवलं, ज्यांनी आधार दिला आणि कुटुंब प्रमुख नाही तर मी प्रत्येक कुटुंबाचा आधार आहे हा संदेश मनामनापर्यंत पोहोचवला, अशा आदर्श अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस, जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर आज आनंदाने साजरा केला जात आहे. तर त्यांनी जो विचार घेऊन संघर्ष करून या विश्वासघाती लोकांना सामोरं जाऊन ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, सर्वसामान्यांचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, मुंबईचे प्रश्न असतील, हे तळागाळापर्यंत संघर्ष करून ते लढत आहे. खांद्याला खांदा लावून युवा सैनिक आणि शिवसैनिक आम्ही त्यांचे आमचे ते प्रेरणास्थान आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्या आदेशाचे पालन करून आजही महाराष्ट्रामध्ये जे काम सुरू आहे आणि हेच काम, हाच शिवसैनिक, हाच युवा सैनिक या संपूर्ण महाराष्ट्राला खरी दिशा देऊ शकतो आणि या संपूर्ण महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं विकास करू शकतो. अशा पद्धतीचं दैनंदिन काम घेऊन ज्यांनी आपली कोणत्याही प्रकारच्या संकटाला सामोरं जात असताना जे खंबीरपणे उभं राहून जे आज काम करतायत त्या वंदनीय उद्धवजी ठाकरे साहेबांना आम्ही संपूर्ण युवा सेना शिवसेना या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो आणि त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य आरोग्य देव ही सद्गुरू साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सप्रेम जय महाराष्ट्र. परमादरणीय पक्षप्रमुख आणि कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. 2.5 वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा काळ आणि त्या काळामध्ये उद्धवजी साहेबांनी महाराष्ट्रासाठी केलेलं कार्य हे निश्चितपणाने संपूर्ण महाराष्ट्राच्या स्मरणात राहील. आणि आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त इतकीच अपेक्षा मी व्यक्त करील की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे असतील किंवा कोपरगावचे आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, हे सगळे महायुतीच्या सरकारबरोबर आहे. या कोपरगाव तालुक्यावर जे आलेलं संकट आहे समन्यायीच्या माध्यमातून आज गोदावरी गंगा वाहती झालेली आहे आणि प्रवरा मुळा या तीनही नद्यांमधून जो पाण्याचा फ्लो चालू झालेला आहे, या पाण्याची मोजणी शासनाने करण्याची आता आवश्यकता झालेली आहे. कारण होईल काय, आता पाणी निघून जाईल आणि नेमकं दिवाळीनंतर उन्हाळ्यामध्ये मराठवाडा पाणी मागतो आणि आपली धरणं मोकळी केली जातात. आणि म्हणून समन्यायी पाणी वाटप कायदा हा काळा कायदा रद्द करण्यासाठी तातडीनं मंत्रालयात त्यांनी बैठक लावावी. परमादरणीय उद्धव साहेब याच्यामध्ये लक्ष घालत असताना सरकार त्या ठिकाणी बदललं आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. आणि जर हा प्रश्न महायुतीने सोडवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येईल आणि या कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना निश्चितपणाने न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा राधाकृष्ण विखे आणि कोपरगावचे आजी माजी लोकप्रतिनिधी यांना विनंती करतो की तातडीनं मंत्रालयात बैठक लावून हे जे काय पाणी चाललेलं आहे याची मोजदाद करणं आता आवश्यक आहे. कारण समन्यायी पाणी वाटपामध्ये कुठलीही गोष्ट क्लिअर अशी लिहिलेली नाही आणि मग काय होतं, हे पाणी जातं 200 TMC आणि मोजदाद होते 60 TMCची आणि परिणाम असा होतो की नंतर उन्हाळ्यामध्ये गोदावरी गंगेतून पाणी धरणातून सोडलं जाऊन कोपरगावचा शेतकरी उपेक्षित राहतो. आणि म्हणून या कोपरगावातील पिचलेल्या शेतकऱ्याला उभारी देण्याचं काम या महायुती सरकारने मंत्रालयामध्ये बैठक लावून करावं अशी आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी विनंती करतो. आणि परत एकदा उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. मी तमाम शिवसैनिकाच्या वतीने, कोपरगाव शहर व तालुक्याच्या शिवसैनिकाच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लाभो, आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो, प्रकृती ठीक राहो आणि ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदे परत तेच विराजमान हो ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवासेना कोपरगावच्या वतीने लायन्स मुकबधीर विद्यालयात मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
की आज जे बाळासाहेबांनी 19 जून 1966ला ज्या शिवसेनेची स्थापना केली, शिवसेनेला स्थापन होऊन 57 वर्ष पूर्ण आले, तो संघर्षाचा वारसा आजही जे अविरत हिंदुत्वाचे ज्वलंत विचार व महाराष्ट्राचा विकास, मराठी माणसाचा विकास ही धुरा घेऊन आजही माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रासाठी लढत आहे. हे लढत असताना त्यांना खूप काही गोष्टी बघाव्या लागल्या. ह्या बघत असताना पक्षाचं चिन्हही निघून गेलं, पक्षाची एकदम दुताहार झाली. त्या संघर्षातून सुद्धा उभं राहून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज या पक्षाला परत एकदा चांगले दिवस आणलेले आहे. लोकसभेत चांगला गवगवीत यश मिळून येणाऱ्या विधानसभेची सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे की मी महाराष्ट्रासाठी काय, शिवसेना काय करू शकते. या शिवसेनेतून गेलेले आमचे जे काही गद्दार लोक असतील त्यांना गाडण्यासाठी हे जे शिवसैनिक आहे, हे मूळ शिवसैनिक आहे. हे खरंच म्हणजे मुळातून जे झाडाला भरपूर सारे फळं लागतात, फळं पडतात, त्या फळं पडण्याची आम्हाला काही हे नाही, आले गेले गेले, पण हे जे आहे हे त्या वटवृक्षाचे मूळ आहे आणि हे मूळ शिवसेनेबरोबर एकदम खंबीरपणे उभे आहे. आणि हे जेव्हापर्यंत खंबीरपणे उभे आहे त्यापर्यंत शिवसेना ह्या महाराष्ट्रासाठी एक चांगलं उत्कृष्ट आणि विकासाची गंगा उद्धव बाळासाहेब ठाकरे परत आणतील याची आम्हाला पूर्णपणे जसं आहे, आम्हाला महाराष्ट्रासाठी उद्धव साहेबांची गॅरंटी पाहिजे, आम्हाला कोणत्याही प्रकारची मोदी गॅरंटी नाही, उद्धव साहेबांची गॅरंटी पाहिजे. आणि आम्ही नक्की सांगतो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या सर्व शिवसैनिक की येणाऱ्या विधानसभेत ह्या कोपरगाव विधानसभेवर सुद्धा भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही व परत एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री केल्याशिवाय हा शिवसैनिक गप बसणार नाही, एवढी आज आम्ही शपथ घेतो, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाणीव असलेलं संयमी नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आज यांचा जन्मदिवस या महाराष्ट्रात नव्हे, या देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये जिथे जिथे मराठी मनाचा तरुण आहे, जिथे जिथे शिवसेनाप्रेमी नागरिक आहेत त्या ठिकाणी अतिशय उत्साहात आज तो वाढदिवस साजरा होतोय. खऱ्या अर्थानं जर बघितलं कोरोनाच्या महाकाय त्या संकट काळामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री असताना UP Bihar सारखी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची होऊ दिली नाही. उत्तर प्रदेशमध्ये अक्षरशः कोरोनाने बाधित झालेले रुग्ण जे मेलेत त्यांना नदीमध्ये सोडण्यात आलं, पण महाराष्ट्रामध्ये उद्धवजींनी घरी बसून अतिशय संयमाने, कटाक्षाने आणि उत्कृष्टप्रमाणे अतिशय महाराष्ट्र चांगला चालवला, आपल्यासारख्यांचे जीव वाचवले आणि त्या कोरोनाच्या महाकाय संकट काळामध्ये शेतकऱ्यांना जी सरसकट कर्जमाफी दिली त्यामुळे शेतकऱ्याच्या खिशामध्ये दोन पैसे शिल्लक राहिले, म्हणून शेतकरी त्या काळामध्ये धनधान्य पिकवू शकला, फळं भाजीपाला पिकवू शकला, गोमातेला चारा देऊ शकला. म्हणून कोरोनाच्या त्या संकट काळात चार भिंतीच्या आत शहरामध्ये भयभीत झालेल्या लोकांना आपल्याला खऱ्या अर्थानं बळीराजा त्यावेळेस दूध असेल, फळ भाजीपाला असेल, धनधान्य असेल देऊ शकला. त्या शेतकऱ्याला, त्या बळीराजाला ज्यांनी पिकवलं, ज्यांनी उगवलं, खऱ्या अर्थाने त्याचे मनापासून आम्ही आभार मानतोच, पण त्या बळीराजाला, त्या शेतकऱ्याला ज्यानं टिकवलं, ज्यांनी जगवलं, अशा त्यावेळच्या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आज त्यांना वाढदिवसाच्या आज मी मनापासून सर्व महाराष्ट्रातल्या मातीकडून, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जीवाकडून, प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकाकडून त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. यंदा पुन्हा उद्धव सरकार.